तर मित्रांनो, कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रामधला जो आंबा बागायतदार आहे किंवा आंबा बागायतदार आहेत, त्यांची जी नवीन लागवड आहे, आंब्याची लागवड आहे, त्यामध्ये एक समस्या आहे म्हणजे लोह या अन्नद्रव्याची कमतरता. माझ्या शेजारी जे झाड बघत असाल तुम्ही, तर अशा प्रकारची झाडं आपल्या उर्वरित महाराष्ट्रामध्ये किंवा जिथं जमिनीचा सापेक्षा जास्त आहे किंवा जिथं जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण जास्त आहे अशा सर्व भागामध्ये दिसतं. पण हे लक्षण पानं जी कोवळी पानं आहेत किंवा झाडाच्या वरच्या शेंड्याकडला भाग आहे तिथंच फक्त दिसतं. म्हणजे आपण बोलतोय लोह या अन्नद्रव्याच्या कमतरतेबद्दल. अशी जर पाने पिवळी दिसत असेल, कोवळी पानं पिवळी दिसत असेल, तर आपण समजून जायचं की आपल्या बागेमध्ये आपल्या झाडांना लोह या अन्नद्रव्याची कमतरता दिसून येते. आता ह्याची लक्षणं कुठली कुठली आहेत बघूया पहिले. सुरुवातीला पालवी येते लालसर किंवा कॉपर रेड कलरची, त्यानंतर ती हळूहळू फिकट हिरवी आणि नंतर पूर्ण गर्द हिरवी होते. पण हा जो गर्द हिरवा रंग होणारा हा टप्पा हा होतच नाही, पानं ही पिवळीच राहतात. पहिल्या टप्प्यामध्ये काय होतं, फक्त पानाच्या शिरामधला भाग, कोवळी पानं सांगतोय, कारण जुन्या पानावर जे लक्षण येतं मॅग्नेशियमचे येतं आणि वरच्या पानावर जे कमतरते लक्षण येते ते लोह किंवा ज्याला आपण ferrous म्हणतो किंवा iron ची कमतरता येते. आता ह्याच्यामध्ये आपण बोलतो की पहिलं लक्षण आहे की पानं ही पिवळीच राहतात, फक्त शिरा हिरव्या असतात. जर हे कमतरता वाढत गेली तर पूर्णपणे पान पिवळं दिसतं. हे दुसरा टप्पा झाला. तिसरा टप्पा आहे, ह्याच्यापेक्षाही कमतरता जास्त असेल तर पानं पूर्णपणे पानाचं डिस्कलरेशन होतं, chlorosis होतं, डिस्कलरेशन होतं किंवा ब्लिचिंग म्हणतो आपण, ब्लिचिंग होतं. ब्लिचिंग केलं म्हणजे आपण पूर्णपणे रंग धुवून टाकतो किंवा हे करतो, तसं सेम पानाचा पूर्णपणे हिरवा रंग आहे हा निघून जातो, पानं पूर्णपणे तुम्हाला पांढरी दिसायला लागतात, शेंड्याकडली पानं ही पांढरी दिसायला लागतात आणि त्यानंतर पानाचा आकार लहान राहतो. आणि कमतरता वाढत गेली तर chlorosis, शेंड्याकडून म्हणजे कोवळी पानं सांगतोय आपण, जुन्या पानाबद्दल हे तर बोलतच नाही. जुनी पानाचे शेंडे वाढणं हे वेगळं अन्नद्रव्याचं लक्षण आहे. तर कोवळी पानं लहान लहान राहतात आणि नंतर त्याच्या शेंड्याकडून पानं वाळत जातात. ही झाली पानामधली अन्नद्रव्याची कमतरता. फळाच्या बाबतीमध्ये फळं लहान राहतात आणि फळाची चव आहे आपली जशी आंब्याची चव असते तशी लागत नाही, बेचव चव लागते. ही जरी अन्नद्रव्य लहान असलं, ferrous लहान असलं, तर ह्याचं कमतरता किंवा ह्याच्यापासून कमतरतेपासून होणारे नुकसान मात्र खूप मोठी आहेत.
आता लोह हे अन्नद्रव्याची कमतरता कुठे दिसून दिसून येते? मगाशी सुरुवातीला आपण बोललो की ज्या जमिनीचा सामू 7 पेक्षा जास्त आहे, मग विमलधर्मी जमीन आहेत कोकणातल्या जमिनी सोडून, म्हणजे कोकणात सुद्धा काही क्षारयुक्त जमिनीत सुद्धा लक्षण दिसू शकतात. आणि उर्वरित महाराष्ट्र आहे, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश हे सगळा भाग आहे किंवा इतरही भाग असेल, कर्नाटकमधला सुद्धा बराच भाग आहे जिथं पावसाचं प्रमाण कमी आहे, अशा सर्व भागामध्ये लोह या अन्नद्रव्याची कमतरता दिसते. दुसरं लक्षण आहे जिथं चुनखडीयुक्त जमीन जास्त आहे, ज्या जमिनीमध्ये चुनखडी हे सगळ्यांना माहिती आहे, कॅल्शियम कार्बोनेट जिथे जास्त असतं, चुनखडी जास्त असते, तिथं ही अगदी 101% लोह या अन्नद्रव्याची कमतरता असते. दुसरे भारी आणि काळे जमिनी, की जिथं पाण्याचा निचरा होत नाही त्या जमिनीमध्ये, भारी काळ्या जमिनीमध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त असतं आणि तिथं मात्र मॅग्नेशियम आणि कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं आणि तिथं मात्र लोह किंवा ferrous ची अगदी गॅरंटेड डिफिशियन्सी दिसून येते. तिसरं ठिकाण आहे की पाण्याचा निचरा न होणाऱ्या जमिनी. मगाशी काळ्या भाऱ्या जमिनी आहे, भारी जमिनी आहेत किंवा जिथं चुनखडीयुक्त प्रमाण जास्त आहे किंवा काय अजून ठिकाण असतील की जिथं पाण्याचा निचरा होत नाही तिथं सुद्धा लोह या अन्नद्रव्याची कमतरता दिसून येते. आणि पुढचं आहे की वालुकामय जमिनी, अतिशय निकृष्ट जमीन असतील की जिथं खूप वरकस किंवा खूप हलक्या जमीन असतील, अशा जमिनीमध्ये सुद्धा लोह या अन्नद्रव्याची कमतरता दिसून येते. आता अशी जर लक्षणं दिसत असतील तर आपण त्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे आपण समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं की जमिनीचा सामू मर्यादित करण्यासाठी किंवा 7च्या थोडासा दरम्यान आणण्यासाठी, जिथं जास्त सामू आहे, 8, 8.5 असा सामू असतो, 7पेक्षा जास्त असतो, अशा जमिनीचा सामू नियंत्रित करण्यासाठी आपल्याला सेंद्रिय खताचा वापर जास्त करावा लागेल. आता सेंद्रिय खताचा वापर केल्यामुळं जमिनीमध्ये हवा पाणी यांचं प्रमाण योग्य राहील. आणि मगाशी सांगितले की भारी काळ्या जमिनीमध्ये किंवा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही, अशा ठिकाणी निचरा करण्यासाठी सुद्धा आपल्याला सेंद्रिय खताचा वापर गरजेचा ठरेल. आणि त्या सेंद्रिय खतामधून चांगल्या कुजलेलं शेणखत आहे, कंपोस्ट आहे किंवा इतर गांडूळ खत आहे, अशा खतामधून सर्व प्रकारचे अन्नद्रव्य मिळतील, जमिनीमध्ये हवा पाण्याचे प्रमाण योग्य राखलं जाईल आणि त्यामुळे ही कमतरता कमी करण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. दुसरं आहे की ज्या खतामध्ये आम्ल असतं, आम्लयुक्त खताचा वापर जर आपल्या जमिनीमध्ये केला तरी सुद्धा जमिनीचा सामू आहे, pH आहे, जो 7पेक्षा जास्त, तो कमी करण्यासाठी उपयुक्त. त्याच्यानंतर सल्फरचा किंवा सल्फरयुक्त खताचा वापर वाढवला तरी सुद्धा जमिनीचा वाढलेला सामू हा नियंत्रित करता येतो. आणि त्याच्यानंतर ही जी कमतरता आली ही घालवण्यासाठी आपल्याला लोहयुक्त ferrous सल्फेट आहे किंवा चिलेटेड ferrous आहे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याची कॉम्बिनेशन असतात याच्यामध्ये मिळतात किंवा 138 138 138 नावाचं एक एलिमेंट आहे, ferrous चं कॉम्बिनेशन आहे, ते सुद्धा आपल्याला.
दिलं तर हे दोन्ही प्रकार देऊ शकता तुम्ही. एक तर जमिनीतून मातीमध्ये मिसळून किंवा फवारणीतून किंवा साधारणपणे 4 ते 5 किलो एका एकराला 200 लिटर बॅरलमध्ये मिसळायचं आणि ठिबकमधून सुद्धा तुम्हाला देता येईल. असे वेगवेगळे पर्याय आहेत आपल्याला, जमिनीतून देणं, त्याच्यानंतर फवारणीतून देणं आणि ठिबक सिंचन किंवा पाण्यासोबत देणं. हे केलं तर आपण लोहाची कमतरता घालवू शकतो. iron सिक्वेन्सेस 138 म्हणजे 138 ह्या प्रकारामध्ये जी येणारी खतं आहेत, हे लोहयुक्त खत आहेत ही वापरले, हे कॉमनली आपले लोह किंवा iron आहे किंवा ferrous म्हणतो, ferrous ची कमतरता दिसून येते, ती कमतरता भरून काढण्यासाठी उपयोग केला जातो. शेतकरी मित्र, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane Agri Tech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपलं याच नावाचं फेसबुक पेज आहे, फेसबुक पेजला फॉलो केलं असेल फॉलो करा. या व्हिडिओची आणि चॅनलची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.